D.El.Ed प्रथम वर्ष गणित अध्ययन अध्यापनशास्त्र या विषयामधील घटक तिसरा गणित पाठ्यक्रम पाठ्यपुस्तक अध्यापन पद्धती व तंत्रे या घटकातील आज आपण स्वाध्यायाची उत्तरे बघणार आहोत. यापूर्वी घटक पहिला व घटक दुसरा व्हिडिओची स्वाध्यायाची उत्तरे तुम्ही बघितल्या नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या दोन्ही व्हिडिओची लिंक भेटून जातील. यामधील घटक तिसरा दिलेला आहे गणित पाठ्यक्रम पाठ्यपुस्तक अध्यापन पद्धती व तंत्रे यामधील आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामागील पाठामध्ये प्रश्न पहिला दिलेला असायचा, पुढील बहुपर्यायापैकी योग्य पर्याय निवडा आणि त्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पण या पाठात प्रश्न पहिला दिलेला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर यामधील पहिला बघू, पाठ्यक्रम निर्मितीचे तत्त्वे स्पष्ट करा. यामध्ये मुख्य चार तत्त्वे दिलेली आहेत. त्यामधील पहिला आहे उद्दिष्टांची निश्चयता. पाठ्यक्रम तयार करताना गणित अध्यापनाची सर्वसामान्य उद्दिष्टे व त्या वर्गाची विशिष्ट उद्दिष्टे निश्चित केली पाहिजेत आणि ती पाठ्यक्रमातच नमूद केली पाहिजेत. दुसरा आहे घटकांची मांडणी. मूर्ताकडून अमूर्ताकडे, ज्ञानाकडून अज्ञाताकडे, सोप्याकडून कठीणाकडे या सूत्रांचा उपयोग करून घटकांची मांडणी केलेली असावी. त्यानंतर तिसरा आहे गणित शाखांचा समावेश. गणिताच्या अंकगणित, बीजगणित, भूमिती, संख्याशास्त्र अशा इत्यादी शाखा दिलेल्या आहेत. त्यानंतर चौथा आहे लवचिकता असावी. इयत्तेनुसार तयार झालेला पाठ्यक्रम यामध्ये समाजाच्या व राष्ट्राच्या गरजा विचारात घेतलेल्या असाव्या. असे आपल्याला काही इत्यादी तत्त्वे सांगता येतील. त्यावरून आपल्याला ठरवता येईल की पाठ्यक्रम निर्मितीची तत्त्वे स्पष्ट करून सांगता येते. त्यामधील दुसरा आहे पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक यामधील संबंध स्पष्ट करा. याचे उत्तर दिलेले आहे, पाठ्यक्रम रचनेचे काही निकष असतात, ते आपण यापूर्वी पाहिले आहेत. पाठ्यक्रमाचे विस्तारित रूप हे पाठ्यपुस्तक असे. पाठ्यक्रमात घटक उपघटक असतात. फार तर उपघटकात काही मुद्दे दिलेले असतात. पाठ्यक्रमात एखाद्या अनुभवाचा उल्लेख असतो, परंतु पाठ्यपुस्तकात अनेक सहज अनुभवता येतील असे अनुभव देऊन स्पष्टीकरण केलेले असावे. तर पुस्तकात आकृत्या व चित्रे यांचा योग्य समावेश होणे आवश्यक असते. पाठ्यक्रमात मात्र फारसा आकृत्या दिसून येत नाहीत. उदाहरणार्थ विविध रचनेच्या आकृत्या, चित्रालेख, स्तंभालेख. असं काय आपल्याला सांगता येईल की पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक यामधील संबंध.
पुढील तिसरा दिलेला आहे, विद्यार्थ्याच्या दृष्टीने पाठ्यपुस्तकाचे उपयोग लिहा. म्हणजे नेमके उपयोग काय आहेत विद्यार्थ्याच्या दृष्टीने. उत्तर, पाठ्यपुस्तक म्हणजे अनेक पाठाचे संग्रह व त्यांची सविस्तर माहिती त्यात असते. एक पाठ्यपुस्तक एखादा विषय सगळा एका टप्प्यात सांगत असतो. अनेक वेगवेगळ्या रूपाचे, अनुस्वरूपाचे व माहितीचे पाठ एकत्र येऊन पाठ्यपुस्तकाची निर्मिती होते. त्यातून आपल्याला पाठाची ओळख, त्यांची मांडणी, पाठाचे स्वरूप समजण्यात मदत होते. पाठ्यपुस्तकाचे कवर म्हणजे त्याचे पृष्ठभाग जर छान छायांकित असेल तर त्या पुस्तकाची आवड विद्यार्थी जास्त घेत असतो. म्हणून अशा काही प्रकारे पाठ्यपुस्तकाचा उपयोग विद्यार्थ्यांना पडतो. त्यानंतर चौथा आहे, कोणत्याही एका इयत्तेच्या गणित पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण करून दाखवा. म्हणजे कोणत्याही वर्गातल्या एका गणित पाठ्यपुस्तकाचे आपल्याला विश्लेषण करून दाखवायचं आहे. ते कसे तर बघू. पाठ्यपुस्तक विश्लेषण. पाठ्यपुस्तकाचे विश्लेषणमध्ये मांडणी पद्धत, या पद्धतीला घटक पद्धतीसुद्धा म्हणतात. यामध्ये गणित विषयाचे स्वरूप, त्याचे भाग सर्व काही दिलेलं आहे. तर गणित विषयामध्ये मेन दोन प्रकार पडतात. पहिला अंकगणित तर दुसरा भूमिती. अंकगणित यांचा इतिहास खूप मोठा आहे. त्यामधील दुसरे म्हणजे सब तीन दुसरे प्रकार पडतात. त्यामधील पहिला संख्या, दुसरा संख्यावरील क्रिया व तिसरा उपयोजित गणित. संख्यामध्ये प्रकरण क्रमांक 2 बघू. त्या प्रकरणाचे नाव संख्याज्ञान. ते संख्याज्ञान हा पाठ संख्या या पाठामध्ये येतो. दुसरा आहे संख्यावरील क्रिया. संख्यावरील क्रियामध्ये प्रकरण येतात. प्रकरण क्रमांक 3, 4, 5, 6. त्यांचे नाव बेरीज, वजाबाकी, गुणाकार भाग 1 व भागाकार भाग 1. हे झाले संख्यावरील क्रियामध्ये. यानंतर आहे उपयोजित गणित. उपयोजित गणितमध्ये प्रकरण क्रमांक 7, 8 व त्यांचे नाव नाणी व नोटा 7वा तर 8वा कालमापन. हे झाले अंकगणितमधील 3 पाठाचे स्वरूप. त्यानंतर आहे भूमिती. भूमितीमध्ये कोणताच सब प्रकार पडत नाही. त्यामध्ये फक्त प्रकरण क्रमांक 1, 11 व 12 हे तीनच प्रकरण भूमितीमध्ये येतात. त्यांचे प्रकरणाचे नाव बघू. पहिल्या प्रकरणाचे नाव आहे भूमिती आकृत्या, 11वा दिलेला आहे मापन व 12वा परिमिती. असं काही गणिताचे एका इयत्तेमधील पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण आपल्याला करून देता येईल, ते पण घटक पद्धतीमध्ये.
यानंतर पाचवा प्रश्न दिलेला आहे, संबोध स्पष्ट करा. त्यामध्ये अ पाठ्यक्रम तर ब पाठ्यपुस्तक या दोघांचा आपल्याला संबोध स्पष्ट करायचे, नेमक्यात ह्याची माहिती द्यायची. पहिला बघून अ पाठ्यक्रम, त्याला इंग्रजीमध्ये सिलेबस म्हणतात. विशिष्ट कालावधीत पद्धतशीरपणे विविध विषयांचा अभ्यास कसा करावा यासंबंधीचे मार्गदर्शन ज्यामध्ये दिलेले असते त्याला पाठ्यक्रम म्हणतात. असं काही पाठ्यक्रमाची डेफिनेशनच दिलेली आहे, नेमकं त्याला व्याख्येद्वारे काय संबोधतात. विशिष्ट कालावधीत पद्धतशीरपणे विविध विषयांचा अभ्यास कसा करावा यासंबंधीचे मार्गदर्शन ज्यामध्ये दिलेले असते त्याला पाठ्यक्रम म्हणतात. दुसरा आहे पाठ्यक्रमाचे वैशिष्ट्ये कालावधीत विविध विषयांचा जो अभ्यास केला जातो त्याचा समावेश केला जातो. त्यानंतर इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीचा पाठ्यक्रम महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत तयार केला जातो. हे नेमकं खरं आहे. यामध्ये ब आहे पाठ्यपुस्तक, तर याचा संबोध बघू. पाठ्यपुस्तकाला इंग्रजीमध्ये टेक्स्टबुक म्हणतात. त्यामध्ये दिलेला आहे नेमून दिलेला अभ्यासाचा भाग ज्यात दिलेला आहे अभ्यास करण्यासाठी ज्या पुस्तकांचा वापर करता येतो, ज्या पुस्तकात विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी आवश्यक असणारा पाठ्यांश वाचावयास मिळतो अशा पुस्तकांना पाठ्यपुस्तक म्हणतात. याचीसुद्धा इथं व्याख्या दिलेली आहे, ती म्हणजे नेमून दिलेला अभ्यासाचा भाग ज्यात दिलेला आहे अभ्यास करण्यासाठी ज्या पुस्तकाचा वापर करता येतो, ज्या पुस्तकात विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी आवश्यक असणारा पाठ्यांश वाचावयास मिळतो अशा पुस्तकांना पाठ्यपुस्तक असे म्हणतात. अशा पुस्तकांना पाठ्यक्रम म्हणतात. त्यानंतर दिलेला आहे पाठ्यपुस्तकाचा प्रमुख हेतू विद्यार्थ्यांना अभ्यास सहाय्य करणे हा आहे, म्हणून विद्यार्थी व शाळा यांच्या संदर्भात पाठ्यपुस्तकाची हेमदिशा असते. असा काही आपल्याला पाठ्यपुस्तकाचा संबोध स्पष्ट करता येईल. यानंतर सहावा आहे कोणत्याही एका इयत्तेत गणित पाठ्यपुस्तकाचे चिकित्सक परीक्षण करा. म्हणजे चिकित्सक म्हणजे बारकाईने परीक्षण करा. तर त्याचे उत्तर सध्याच्या पहिली ते पाचवीच्या पाठ्यपुस्तकाचे सर्वसाधारण चिकित्सक परीक्षण हे बघू. त्यामध्ये पहिला पॉईंट, दोन्ही मंडळे स्वतःच पुस्तके तयार करवून घेत असल्याने व मंडळेच छपाई करीत असल्याने कागद चांगला वापरला जातो, छपाई देखील चांगली असते. पुस्तकांची किंमत विद्यार्थ्याला परवडावी अशीच ठेवावी, असा पहिला पॉईंट सांगतो. दुसरा, गणिताची सर्व इयत्तासाठी असणारी पाठ्यपुस्तके उद्दिष्टांना अनुसरूनच लिहिलेली असेल असे दिसते. त्यामध्ये तिसरा पॉईंट, प्रत्येक गणिताचा पाठ्यपुस्तकातील विषय मांडणी सोप्याकडून कठीणाकडे व मूर्ताकडून अमूर्ताकडे अशा स्वरूपाची दिसून येते.
चौथा पॉईंट आहे, मुद्द्यांची मांडणी करताना बऱ्याच ठिकाणी सर्पिल स्वरूपाची दिसून येते. काही ठिकाणी घटक व रेषीय पद्धतीही उपयोग केलेला आहे. सातवा प्रश्न आहे, गणित अध्यापनाची विविध सूत्रे सांगून त्यापैकी कोणत्याही दोन्हीचे उदाहरण स्पष्टीकरण लिहा. म्हणजे गणित अध्यापनाची सूत्रे विविध सांगायचे पण दोघांचे स्पष्टीकरण लिहून द्यायचे. त्यामध्ये उत्तर, गणित अध्यापनाची सूत्रे एकूण 5 सूत्रे आपण दिलेली आहेत, अजूनसुद्धा देत आहेत पण 5 भरपूर झाले. त्यामधील पहिला, मूर्ताकडून अमूर्ताकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, विशिष्टाकडून सामान्याकडे, सोप्याकडून कठीणाकडे, पूर्णाकडून अंशाकडे. पूर्णांक म्हणजे अपूर्णांक पूर्णांक, त्यामधील पूर्णाकडून अंशाकडे, असे आपल्याला काही इत्यादी गणित अध्यापनाचे सूत्रे सांगता येतील. यामधील आपण दोघांचे स्पष्टीकरण दिले पाहिजेत, तर कोणाचे द्याव? त्यामध्ये पहिला मूर्ताकडून अमूर्ताकडे याचे एक, आणि दुसरं तिसऱ्या नंबरचं आहे विशिष्टकडून, तिसरा आहे विशिष्टाकडून सामान्यकडे. यामध्ये पहिल्याचे स्पष्टीकरण बघू. मूर्ताकडून अमूर्ताकडे याला इंग्रजीमध्ये फ्रॉम कॉन्क्रीट टू ॲबस्ट्रॅक्ट असे म्हणतात. मूर्त म्हणजे प्रत्यक्ष स्वरूपात सांगता येण्यासारखी, दाखविता येण्यासारखी बाब, आणि अमूर्त म्हणजे जे प्रत्यक्ष किंवा वस्तूच्या स्वरूपात सांगता येत नाही किंवा दाखवता येत नाही. म्हणून मूर्त स्वरूपात असणाऱ्या गोष्टींकडे गेलो तर ती गोष्ट आत्मसात होण्यास मदत होते. याचा उपयोग ह्या सूत्रात केला आहे. याचे उदाहरण बघू. पहिलं उदाहरण आहे, प्रत्यक्ष घड्याळ किंवा घड्याळाची प्रतिकृती वापरून वेळ कशी सांगता येईल हे स्पष्ट करता येते. म्हणजे घड्याळ ही मूर्त तर घड्याळाचा वेळ हे अमूर्त असं आपल्याला सांगता येईल. त्यामध्ये दुसरा उदाहरण आहे, अपूर्णांकाचा गुणाकार शिकविताना रंगीत आकृतीचा वापर केल्यास जास्त उपयोग होतो. म्हणजेच अपूर्णांकाचा गुणाकार मूर्त तर रंगीत आकृत्या अमूर्त. यापुढे आहे दुसरा गणिताचा सूत्र म्हणजे विशिष्टाकडून सामान्याकडे, याला इंग्रजीमध्ये फ्रॉम पर्टिक्युलर टू जनरल असे म्हणतात. याचे स्पष्टीकरण, प्रथम विद्यार्थ्यासमोर विशिष्ट उदाहरणे ठेवावीत. अनेक उदाहरणावरून त्यात सामान्यत असलेला सामान्य नियम लक्षात आणून घ्यावा. म्हणजे विशिष्ट उदाहरणाकडून सामान्य नियमाकडे जाण्यासाठी या तत्वाचा वापर केला जातो. यामध्ये उदाहरणं आहेत. पहिला, अनेक विशिष्ट उदाहरणाकडून पायथागोरसचा सिद्धांत लक्षात आणून देणे. हे उदाहरण विशिष्टाकडून सामान्यकडे येते. त्यामध्ये दुसरा, a plus b bracket square याचं स्पष्टीकरण a square plus 2ab plus b square हे सूत्र अनेक उदाहरणातून समजावून सांगणे व नंतर त्याचा वापर करणे. असे काही उदाहरण आपल्याला या सूत्रामध्ये सांगता येतील. आठवा प्रश्न आहे, उद्गामी आणि अवगामी पद्धत अध्यापन पद्धतीमधील फरक स्पष्ट करा. तर उद्गामी पद्धत आणि अवगामी पद्धत हे आपण एका कडेला एका कडेला दिलेलं आहे. उद्गामी पद्धत आणि अवगामी पद्धतमधील आपल्याला फरक सांगायचा आहे. त्यामधील पहिला पॉईंट, उद्गामी पद्धतीला इंग्रजीमध्ये इंडक्टिव्ह मेथड म्हणतात, तर अवगामी पद्धतीला इंग्रजीमध्ये डिडक्टिव्ह पद्धत म्हणतात. हे तर झाला पहिला फरक. दुसरा फरक, उद्गमन या शब्दापासून उद्गामी शब्द तयार झालेला आहे, तर अवगमन या शब्दापासून अवगामी शब्द तयार झालेला आहे. तिसरा आहे, उद्गामी पद्धत म्हणजे वरच्या दिशेने जाणारी पद्धत होय, तर अवगामी पद्धत म्हणजे खालच्या दिशेने जाणारी पद्धत आहे. या दोघांचे तत्व बघू. उद्गामी पद्धतीचे तत्व आहे विशिष्टाकडून सामान्यकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे हे तत्व या पद्धतीत अनुसरले आहे. तर अवगामी पद्धतीचे तत्व आहे सामान्यकडून विशिष्टाकडे या तत्वाचा वापर करून, तसेच अमूर्ताकडून मूर्ताकडे याचा सुद्धा उपयोग या पद्धतीत केलेला दिसून येतो. प्रश्न पहिलामध्ये शेवटचा आहे नववा प्रश्न, घटक नियोजनाची वैशिष्ट्ये सांगून त्याचे फायदे व मर्यादा लिहा. म्हणजे आपल्याला आधी वैशिष्ट्ये सांगावे लागतील, त्याच्यानंतर त्याचे फायदे आणि मर्यादा सांगावे लागतील. तर सुरुवातीला बघू वैशिष्ट्ये. घटक नियोजनात उद्दिष्टे सुस्पष्ट आणि व्यवस्थित मांडलेली असतात. हे झाला पहिला वैशिष्ट्य. दुसरा आहे वापरायच्या शैक्षणिक साधनांचा नोंद योग्य ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलेली असते, म्हणजे यांची यादी ही नमूद केलेली असते. तिसरा आहे मूल्यमापन कसे करावे, कोणती साधने वापरावीत याची माहिती दिलेली असते. असे काही वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. यानंतर प्रश्नामध्ये म्हटल्याप्रमाणे वैशिष्ट्ये सांगून त्याचे फायदेसुद्धा सांगा. तर याचे फायदे आहेत, अध्यापनातील उद्दिष्टे जास्त प्रमाणात साध्य होतात. दुसरा, अध्यापनातील तुटकपणा जाऊन त्यात सलगता, सुसंगतता व एकात्मता येते. तिसरा, नियोजनामुळे निश्चित दिशेने जाऊन वेळ व श्रम वाचविता येतात. चौथा, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करता येते. असे काही फायदे घटक नियोजनाचे आपल्याला सांगता येतील. त्यानंतर घटक नियोजनाचे मर्यादा. पहिला, अभ्यासक्रमातील आशयाचे घटक, आशयाचे म्हणजे उदयाचे, आशयाचे घटक व उपघटकात रूपांतर करून कठीण आहे, करून नाही, रूपांतर करणे कठीण आहे. यानंतर दुसरा आहे शिक्षकांच्या स्वातंत्र्यावर यामुळे बंधने येतात. आणि तिसरा, अध्ययन अध्यापन नियोजन केंद्रित होते. असे काही घटक नियोजनाची मर्यादा आपल्याला सांगता येतील. ह्या ठिकाणी आपला प्रश्न पहिला कंप्लीट होतो. प्रश्न पहिलामध्ये आपण एकूण 9 सब क्वेश्चन बघितले आहेत आणि सगळ्यांचे उत्तर इन डिटेल आपण बघितले आहेत. तरी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ D.El.Ed related आपल्याला बघायला भेटतील.
तर प्रश्न दुसरा दिलेला आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, सोप्याकडून कठीणाकडे या गणित अध्यापनाच्या सूत्राचे उदाहरणासह स्पष्टीकरण लिहा. असं काही प्रश्न पहिला, प्रश्न दुसऱ्यामध्ये अ क्वेश्चन असा दिलेला आहे. त्याचे उत्तर, सोप्याकडून कठीणाकडे याला पर्यायी शब्द असा पण आहे, सुगमाकडून दुर्गमाकडे. सोप्या गोष्टी सध्या कमी गुंतागुंतीच्या असतात आणि कठीण गोष्ट संकीर्ण आणि अधिक गुंतागुंतीची असते. म्हणून शिक्षकांनी विषयाची सुरुवात सोप्याकडून करावी. विद्यार्थ्याचे वय, पक्वता, बुद्धिमत्ता, आकलन शक्ती यांना सहज समजतील असे सोपे भाग प्रथम शिकवावेत आणि नंतर हळूहळू कठीण किंवा गुंतागुंतीचे भागाकडे शिकवत जावे. असं काय आपल्याला सांगता येईल की सोप्याकडून कठीणाकडे या गणित अध्यापनाचा सूत्रांचा स्पष्टीकरण. यानंतर प्रश्न दुसरामध्ये ब आहे, पृथक्करण पद्धतीने कोणकोणत्या गणितातील आशयाचा भाग शिकवता येईल. पृथक्करण म्हणजे एखाद्या बाबींचे त्याच्या छोट्या छोट्या भागामध्ये रूपांतर करणे. गणितात कोणतीही समस्या सोडविण्याअगोदर तिचे पृथक्करण केले जाते. विद्यार्थ्यांसमोर एखादे उदाहरण कोणकोणत्या बाबी दिलेल्या आहेत ते शोधण्यासाठी कसे प्रयत्न करता येईल, कोणत्या मार्गाने जाता येईल इत्यादी भाग सोप्या प्रश्नातून विद्यार्थ्यांकडून विचारून त्या उदाहरणाचे किंवा समस्येचे पृथक्करण करावे लागते. यानंतर प्रश्न क्रमांक क आहे, संयोजन पद्धतीमधील शिक्षकांची भूमिका सांगा. तर ते संयोजन पद्धतीमधील शिक्षकांची भूमिका काय आहे ते बघू. उत्तर, शिक्षक अगोदर उदाहरणाचे किंवा समस्येचे प्रश्न विचारून पृथक्करण करून घेतो आणि नंतर ते उदाहरण कसे सोडवता येईल हे फलकावर सोडवून दाखवतो. फलकावर म्हणजे ब्लॅकबोर्डवर सोडवून दाखवितो. यासाठी पृथक्करण करून व्यवस्थितरित्या मांडणी करण्याची क्षमता शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये असणे आवश्यक आहे. या पद्धतीत शिक्षक प्रमुख असतो तर विद्यार्थी शिक्षकावर अवलंबून असतात. बऱ्याच वेळा शिक्षक ज्या पायऱ्या सांगतात त्या पायऱ्या त्याच क्रमाने आकलन न करता पाठ करतात. त्यातील एका शब्दादेखील विस्मरण झाल्यास विद्यार्थ्यास त्यापुढील पायऱ्या लिहिता येत नाही. असं काही संयोजन पद्धतीमधील शिक्षकाची भूमिका आहे. यानंतर ड प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीचे फायदे लिहा. तर प्रायोगिक पद्धतीमध्ये काय काय फायदे आहेत बघून घेऊया. उत्तर, ही मनोरंजक आनंददायी पद्धत आहे. ही मानसशास्त्रीय पद्धत आहे कारण कृतीला महत्त्व जास्त आहे. तिसरा, तर्कशुद्ध पद्धतीने विचार करण्याची सवय जडते. तर्कशुद्ध म्हणजे आपल्या बुद्धीचा उपयोग करून. चौथा, यातून प्रायोगिक कौशल्याचा विकास घडतो. पाचवा, स्वयं अध्ययन व स्वावलंबनाची सवय जडते, म्हणजे माणूस स्वावलंबी होतो. शिक्षकांची जवळीक साधता येते, म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी मित्र बनतात.
इथे आपला प्रश्न दुसरा सुद्धा संपून जातो. व्हिडिओ आवडत असल्यास तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. प्रश्न तिसरा जाण्याच्या आधी तुम्ही लाईक करून घ्यावे. केला का मग व्हिडिओला लाईक केला असाल तर बघा प्रश्न तिसरा. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ बोधात्मक क्षेत्रातील आशय विश्लेषणाचे घटक सांगा. त्याचे उत्तर, पहिला उद्दिष्टानुसार विश्लेषण, दुसरा गाभाभूत घटकानुसार विश्लेषण व तिसरा घटक मांडणीनुसार विश्लेषण. यानंतर ब आहे पाठ्यक्रम हा संबोध स्पष्ट करा, म्हणजे पाठ्यक्रमाची माहिती द्यायची आहे. पाठ्यक्रमाला इंग्रजीत सिलेबस हा प्रतिशब्द म्हणून वापरला जातो. विशिष्ट कालावधीत पद्धतशीरपणे विविध विषयांचा अभ्यास केला जातो, त्यांचा समावेश केला जातो. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीचा पाठ्यक्रम महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत तयार केला जातो. यामधील क प्रश्न आहे, पाठ्यक्रम रचनेच्या समकेंद्री पद्धतीचे स्पष्टीकरण करा. त्याचे उत्तर, या पद्धतीत विषयांची घटकांची शीर्षक तीच असतात, म्हणजे धड्यांचे नावे तेच असतात, प्रमुख पाठ्यविषय तोच असतो. या पद्धतीत विषयांची घटकांची शीर्षक तेच असतात. या पद्धतीत प्रत्येक इयत्तेमध्ये त्याच घटकांचे सखोल ज्ञान वाढविले जाते. यात वारंवारता व सलगता असते आणि ही मानसशास्त्रीय पद्धत समजली जाते. ही पद्धत प्राथमिक स्तरावर जास्त प्रमाणात वापरली जाते, कारण या वयात मानसिक पक्वता सुरुवातीला कमी असते व जसजशी ती वाढत जाते तसतशी त्याची खोली व विस्तृतता वाढवली जाते. या पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचा विचारशक्तीचा विकास होतो. त्यामध्ये उदाहरण दिलेले आहे घटक मापन. अशा प्रकारे पाठ्यक्रम रचनेची समकेंद्री पद्धत आपल्याला स्पष्ट करता येईल. यानंतर ई प्रश्न आहे, पाठ्यक्रमाचे विश्लेषण घटक मांडणीनुसार कसे कराल? हे एक अवघड प्रश्न आहे. पाठ्यक्रमाचे विश्लेषण करायचे आहे. त्याचे उत्तर, पाठ्यक्रमाची घटक मांडणी ही समकेंद्रीय व रेषीय यापैकी कोणत्या पद्धतीने केलेली आहे हे समजण्यासाठी हे विश्लेषण केले जाते. त्यामुळे मागील व पुढील इयत्तामधील त्यांच्या संबंधात असणारा भाग कळतो. त्यासाठी खालीलप्रमाणे विश्लेषण करावे लागते. तर कसे? आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. तक्तामध्ये 5 बॉक्स आणि 5 रिकामे बॉक्स दिलेले आहेत. पहिला बॉक्स सांगतो घटक आणि उपघटक. आपल्याला कोणत्याही एका घटकाचे नाव लिहायचे आहे. तर सहावीतील घटक मुद्दे, सहावी, सातवी, आठवी या तिन्ही वर्गात जो घटक सारखा असेल त्या घटकांचं आपल्याला इथं स्पष्टीकरण द्यायचं आहे. मग त्या घटकाचे नाव, सहावीतील त्या घटकातील मुद्दे, सातवीतील घटकातील मुद्दे व आठवीतील घटकातील मुद्दे लिहून पाठ्यक्रम मांडणी पद्धत लिहायची आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, पाठ्यक्रम मांडणी पद्धत म्हणजे ती पद्धत समकेंद्रीय आहे का रेषीय पद्धत आहे हे सुद्धा विचार करावा लागेल. त्याखाली लिहिलेलं आहे, पहिल्या तक्त्यामध्ये घटक व उपघटकाचे नाव लिहून ते कोणत्या इयत्तेमध्ये, जसे की 6वी, 7वी व 8वी यामध्ये त्या त्या वर्गाचे मुद्दे लिहिली जातात. त्यानंतर शेवटचा तक्ता आहे, त्या पाठाची मांडणीची पद्धत कोणती आहे ते लिहावी लागते. आत्ता आपण म्हटल्याप्रमाणे ती असो रेषीय पद्धत असो की समकेंद्री पद्धत असो, ती शेवटच्या बॉक्समध्ये लिहून दाखवायची आहे. या ठिकाणी आपला प्रश्न तिसरा सुद्धा पूर्ण झालेला आहे. प्रश्न चौथ्याच्या जाण्यापूर्वी व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेअर केला तरच तुम्हाला प्रश्न चौथा बघायला भेटेल. शेवटचा प्रश्न दिलेला आहे, पुढील बहुपर्यायापैकी एक योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील पहिला, पाठ्यक्रम रचनेच्या डॅश प्रकारात उत्क्रांत पद्धती वापरली जाते. याचे पर्याय आहेत अ घटक, ब समकेंद्री, क रेषीय आणि ड ऐतिहासिक. तर याचे उत्तर आहे ड ऐतिहासिक. पाठ्यक्रम रचनेच्या ऐतिहासिक प्रकारात उत्क्रांत पद्धती वापरली जाते. दुसरा आहे, वार्षिक नियोजन घटक नियोजन तयार करण्यासाठी डॅश यांना पाठ्यपुस्तकाचा उपयोग होतो. याचे पर्याय आहेत अ शिक्षक, ब पालक, क विद्यार्थी का यापेक्षा वेगळे उत्तर. त्याचे उत्तर आहे अ शिक्षक. वार्षिक नियोजन घटक नियोजन तयार करण्यासाठी शिक्षक यांना पाठ्यपुस्तकाचा उपयोग होतो. तिसरा MCQ आहे, डॉक्टर ब्लूमच्या म्हणण्यानुसार बालकांच्या डॅश विकासासाठी गणित उपयोग पडते. त्याचे पर्याय अ क्रियात्मक, ब बोधात्मक, क भावनात्मक का ड यापेक्षा वेगळे उत्तर. त्याचे उत्तर आहे ब बोधात्मक. डॉक्टर ब्लूमच्या म्हणण्यानुसार बालकांच्या बोधात्मक विकासासाठी गणित उपयोगी पडते. चौथा प्रश्न आहे, एखाद्या वस्तूची, घटनेची किंवा प्रसंगाची वस्तुस्थितीदर्शक विधाने म्हणजे काय होय? त्याचे पर्याय अ संज्ञा, ब संबोध, क तथ्य का ड प्रक्रिया. तर याचे उत्तर आहे ब संबोध. एखाद्या वस्तूची, घटनेची किंवा प्रसंगाची वस्तुस्थितीदर्शक विधाने म्हणजे संबोध होय. पाचवा MCQ आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासाची संशोधन मंडळ ही संस्था डॅशसाठी पाठ्यपुस्तक तयार करतात. हे तर आपल्याला प्रश्न आलाच पाहिजे, कारण आपण पहिलीपासून शाळेत जातो तर आपल्याला फ्री पुस्तकं हे आठवीपर्यंतच भेटतात. म्हणून महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था पहिली ते आठवीसाठी पाठ्यपुस्तक तयार करतात. याचे पर्याय दुसरे पण पर्याय होते की नववी आणि दहावी. नववी दहावीला तर आपण पुस्तक विकत घेतलेले आहेत, 11वी व 12वी याला तर सवालच नाही, आणि ड पदवी, पदवीला तर आपल्याला पुस्तके विकतच घ्यावी लागतात.
शेवटचा MCQ आहे, प्रश्नाचे डॅश प्रकार डॉक्टर ब्लूम यांनी सांगितलेल्या बोधात्मक उद्दिष्टावरून पडतात. त्याचे पर्याय अ 3, ब 4, क 5 तर ड 6. तर याचे उत्तर आहे ब 4. प्रश्नाचे एकूण 4 प्रकार डॉक्टर ब्लूम यांनी सांगितलेल्या बोधात्मक उद्दिष्टावरून पडतात. जर तुम्हाला असा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या D.El.Ed करणाऱ्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.